नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर तांबे, राहणार कापूसवाडी. पाहू शकता आपण झाडाला कसा माल आहे खाली, एकदम एकदम फुल लोड आहे. एक नाही, सगळे झाडं पाहू शकता आपण. भानुसे सरांचं ट्रीटमेंट आहे, एकदम सुपर मार्गदर्शन करतात, काही अडचण नाही. तुम्ही सगळ्यांनी ग्रुपला ॲड व्हा. आपण झाले तीन वर्ष भानुसे सरांचं काम घेत आहोत. एकदम अप्रतिम काम आहे. मालाची फिनिशिंग पाहू शकता, खाली पहा, गळ नाही, काही नाही, काही नाही, एकदम ओके. आणि अक्षरशः इतका माल लागतो भानुसे सरांची ट्रीटमेंट घेतल्यात तुमच्या झाडच तुटून जातील. असे आपल्याकडे चार झाडं आहे तुटलेली. मालच इतका आहे का पहा, दिसलं हे पहा माल, माल झाड झापूच शकलं नाही हो, त्याच्यामुळे ते तुटून गेले तीन चार झाडं. तुम्ही बी काम घ्या भानुसे सरांचं. पहा माल, पहा तुम्ही, पोटात माल आहे झाडाचे, पंचवीस सव्वीस टन माल आहे. सरांचं मार्गदर्शन अप्रतिम आहे. अक्षरशः झाडात जमिनीला टेकलेली हवा दिसले. आणि आता हे माल पहा खाली आहे का, पाहू शकता आपण माल पुरा जमिनीला टेकला पुरा आहे का. एक नाही असे सगळे झाडं, मी तुम्हाला सगळे झाडं दाखवू शकत आहे, काय अडचण नाही. सरांचं ट्रीटमेंट एकदम अप्रतिम आहे काम, पाहू शकता आपण मालाची क्वालिटी, फिनिशिंग आणि विशेष म्हणजे कमी खर्चात, काहीच खर्च नाही. भानुसे सरांचं धन्यवाद माहिती सांगितल्याबद्दल.